नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचं परिपत्रक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, Udise Plus 2024-25 मध्ये स्कूल पोर्टल, स्टुडंट पोर्टल आणि टीचर पोर्टल हे जे तीन पोर्टल आहे, हे तात्काळ अपडेट करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक आज निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकामध्ये काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. Udise Plus सन 2024-25 करिता स्कूल, स्टुडंट आणि टीचर मॉड्यूल तात्काळ अपडेट करण्याबाबत आजचं शासन परिपत्रक महत्त्वाचे मार्गदर्शक सूचना सोबत आलेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं हे महत्त्वाचं जे परिपत्रक आहे, तर हे जे परिपत्रक आहे हे 9 ऑगस्ट 2024ला म्हणजे आज निर्गमित झालेलं आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक असणार आहे. तर बघा, प्रति विभागीय उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षणाधिकारी माध्यमिक व उच्च माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक, शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी महानगरपालिका सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, सन 2024-25 Udise Plus online प्रणालीमध्ये स्कूल, स्टुडंट, टीचर प्रोफाईलमध्ये शाळांची माहिती अद्ययावत करण्याबाबत संदर्भ दिलेला आहे दिनांक 28/3/2024च्या पत्राचा. तर बघा, आता संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. सन 2024-25 Udise Plus प्रणालीमध्ये जिल्ह्यातील सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापन शाळांची माहिती अद्ययावत करणे सुरू आहे. समग्र शिक्षा, स्टार व PM Shri या योजनांचे वार्षिक नियोजन व अंदाजपत्रक तयार करण्यासाठी केंद्र शासनाकडून Udise Plus प्रणालीमधील माहितीच्या आधारे मान्यता देण्यात येते. त्यामुळे राज्यातील सर्व विद्यार्थ्यांची माहिती Udise Plus प्रणालीमध्ये अचूक नोंदवणे आवश्यक आहे. सन 2024-25 Udise Plus प्रणालीमधील दिनांक 8/8/2024 रोजीच्या अहवालानुसार जिल्हा भंडारा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, गोंदिया, परभणी, सांगली, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, बीड व वर्धा या जिल्ह्यांनी 100% विद्यार्थ्यांचे प्रमोशनचे काम पूर्ण केल्याबद्दल या कार्यालयातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन. सन 2024-25 Udise Plus प्रणालीमधील दिनांक 8/8/2024 रोजीच्या अहवालानुसार राज्यातील 1,42,547 विद्यार्थ्यांची प्रमोशनची माहिती Udise Plus प्रणालीमध्ये अद्यापर्यंत नोंदवली नसल्याचे दिसून आले आहे. तरी सदर माहिती तात्काळ नोंदवावी. सन 2023-24 Udise Plus प्रणालीमधील 8/8/2024 रोजीच्या अहवालानुसार राज्यातील 7,05,606 विद्यार्थ्यांचे ड्रॉपबॉक्समधून शाळांमध्ये इम्पोर्ट करून घेणे बाकी असल्याचे दिसून येत आहे. तरी ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी जिल्हानिहाय शून्य करून घेणे आवश्यक आहे.
सन 2024-25 Udise Plus प्रणालीमधील दिनांक 8/8/2024 रोजीच्या अहवालानुसार राज्यातील 27,28,658 विद्यार्थ्यांचे ड्रॉपबॉक्समधून शाळांमध्ये इम्पोर्ट करून घेणे बाकी असल्याचे दिसून येत आहे. तरी ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी जिल्हानिहाय शून्य करून घेणे आवश्यक आहे. जिल्हानिहाय स्टुडंट प्रमोशन व ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्यांचा अहवाल आपणास माहितीसाठी सोबत उपलब्ध करून देण्यात येत आहे. इयत्ता पहिली व इयत्ता 11वीमध्ये प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांची माहिती शाळांकडून अचूक नोंदवून घ्यावी. तसेच परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स PGI संबंधित Udise Plus मधील खालील माहिती शाळांकडून अचूक नोंदवून घ्यावी. सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे आधार व्हॅलिडेशन, दिव्यांग विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती, ICT, digital library, शाळांमधील संगणकीय साहित्य याबाबतची माहिती, विद्यार्थी, विद्यार्थिनी व दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता असलेल्या स्वच्छतागृहाची माहिती, इयत्ता 10वी 12वीमधील विद्यार्थ्यांची निकालाची माहिती, मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश उपलब्धतेची माहिती, व्यावसायिक शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची माहिती, book bank, reading corner, sanitary pad, kitchen garden, rain water harvesting facility, drinking water, solar panel इत्यादी बाबतची माहिती, शिक्षकांची व्यावसायिक व वैयक्तिक सर्व माहिती, शाळा व्यवस्थापन समितीची माहिती, मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घेतलेल्या ऑनलाईन व ऑफलाईन प्रशिक्षणाची माहिती. तरी आपल्या स्तरावरून शाळेच्या मुख्याध्यापकांना दिनांक 25 ऑगस्ट 2024 पर्यंत सन 2024-25 Udise Plus मधील प्रणालीमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी कळविण्यात यावे. सोबत जिल्हानिहाय स्टुडंट प्रमोशन व ड्रॉपबॉक्सचा अहवाल. आर विमला, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई. तर मित्रांनो, हे जे पत्र आहे अतिशय महत्त्वाचं हे पत्र आलेलं आहे आणि Udise Plus संदर्भात Udise प्लसवर जे तीन मॉड्यूल आहे, स्टुडंट मॉड्यूल, स्कूल मॉड्यूल आणि टीचर मॉड्यूल, या तीनही मॉड्यूलची जी माहिती आहे ती आपल्याला अद्ययावत करायची आहे, अपडेट करायची आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट शिक्षण विभागाची ही असणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.